तुमच्या आमच्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती देणार आहात की लाडक्या बहिणीमध्ये जो अनेक स्त्रियांचे जे अर्ज आहेत ते आता बाद करण्यात आलेले आहेत. ते कशामुळे करण्यात आलेले आहेत, कोणते कारण आहे, किती अर्ज बाद केलेले आहेत व कोणत्या भागामध्ये केलेले आहेत, याविषयी मी तुम्हाला आता सविस्तर माहिती सांगणार आहे. सुरुवातीला हे सर्वेक्षण जे आहे ते मी तुम्हाला सांगतो इच्छितो की हे मराठवाड्यात झालेलं आहे, म्हणजे 8 जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. त्यामध्ये अहिल्यानगर जे जिल्हे आहेत, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, संभाजीनगर त्या जिल्ह्यामध्ये सर्वेक्षण झालेले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अतिशय चांगली व सुरुवातीला फेमस झालेली होती. शासनाने कुठल्या उद्देशानं गोरगरिबांना फायदा मिळावा या उद्देशानं ही योजना चालू केली होती, पण नंतर यामध्ये अनेक गैरप्रकार पण झालेले आपल्याला दिसून आले होते. म्हणूनच सरकारने आता या योजनेमध्ये जे अपात्र आहेत, ज्यांची पात्रताच नाही पण त्यांनी फॉर्म भरून आतापर्यंत पैसे घेतलेले आहेत, त्यांना यामधून बाद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण त्यांचे पैसे शासन घेणार नाही, पण इथून पुढे त्यांचे अर्ज आहेत ते नाव बाद करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत 21 वर्षे ते 60 वर्षे यांच्या दरम्यान जे जे स्त्रिया आहेत त्यांना पात्र ठरवण्यात आलेलं आहे. पण 60 वर्षाच्या नंतरच्या बी स्त्रियांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात फायदे घेतलेले आहेत व 21 वर्षाच्या खालील देखील स्त्रियांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात फायदे घेतलेले आहेत. याचीच तपासणी करण्यात आलेली आहे. किंवा अजून एक म्हणजे एका घरामध्ये 2 स्त्रियांना लाभ घेता येणार आहे, पण एका घरामध्ये 4-4, 5-5 स्त्रियांनी देखील लाभ घेतलेला आहे, यांचे देखील अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. तर सुरुवातीला जे आहे ते माहितीच्या आधारे आपल्याला माहिती भेटलेली आहे ती या ठिकाणी जो हा नियम आहे तो शासनाने आता अंगणवाडी सेविकेच्या मार्फत ही जी आहे चाचणी म्हणजे चौकशी सुरू केली होती. मराठवाड्यामध्ये सर्वेक्षण घरोघरी जाऊन केले होते. जवळपास 6 ते 7 लाख अंगणवाडी सेविका यामध्ये सामील झालेल्या होत्या. तर बघा, सर्वेक्षण 2 टप्प्यात झालं. त्यात पहिल्या टप्प्यात 65 वर्षावरील महिला आणि 21 वर्षाखालील तरुणी यांची तपासणी करण्यात आलेली होती. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यामधील 1,33,335 अर्ज तपासण्यात आले. त्यापैकी तब्बल 93,007 अर्ज हे पात्र ठरले, तर 40,228 अर्ज अपात्र ठरले. म्हणजे साधारणतः 30% जे आहेत अर्ज हे अपात्र ठरलेले आहेत. म्हणजेच ज्यांचे वय 60 वर्षाच्या नंतर आहे त्यांनी अर्ज भरलेले आहे यामध्ये.
मराठवाड्यातील संभाजीनगर, धाराशिव, उस्मानाबाद, जालना, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड हे जिल्हे मुख्यत्वे यामध्ये सामील करण्यात आलेले होते. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये एका घरात दोनपेक्षा जास्त लाभार्थी आहेत का हे शोधण्यात आले. यात एकूण 4,09,072 अर्ज तपासण्यात आले. त्यातील पात्र ठरले 3,24,363 अर्ज पात्र ठरले आणि 84,709 अर्ज अपात्र ठरले. म्हणजेच या दोन सर्वेक्षणाच्या माध्यमातून 1,24,937 महिलांना या योजनेतून बाद करण्यात आलेले आहे. जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत ही जी सर्वेक्षण झाले, चौकशी झाली, यामध्ये अनेक स्त्रियांचे जवळजवळ 1,24,937 अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. या योजनेमध्ये अनेक घरामध्ये ज्या स्त्रिया होत्या त्यांच्या दोनपेक्षा स्त्रियांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत आणि 60 वर्षे वयामधील ज्या स्त्रिया होत्या त्यांनी अर्ज केले त्यांचे देखील सध्या अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. फक्त हे दोनच सर्वेक्षण सध्या करण्यात आले आहेत आणि यामध्ये ज्यांचे ज्यांचे चुकीच्या मार्गाने पैसे घेतलेले आहेत त्यांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत, त्यांच्याकडून पैसे वसूल केले जाणार नाहीत, पण यांना इथून पुढे पैसे मिळणार नाहीत, असा हा सध्याचे सर्वेक्षण झालेलं आहे. यानंतर आता दुसरे सर्वेक्षण जो आहे ते दुसऱ्या विभागानुसार करणार आहेत, म्हणजेच कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ अशा टप्प्याटप्प्याने करून हे अर्ज जे आहेत ते बाद करण्यात येणार आहेत. त्यामध्ये ज्यांना खरोखरच गरजू स्त्रिया आहेत, गरीब आहेत, त्यांना पैशाची गरज आहे, या योजनेत त्यांचा बरोबर म्हणजेच गैरकानून केलेला नाही, बरोबर अर्ज भरलेले आहेत व फायदा घेत आहेत, या स्त्रियांना फक्त या योजनेचा लाभ मिळणार आहे. व नंतर या शासनाने जे वादे केलेले होते त्यानुसार 81 रुपये देखील वाढवून देण्यात येणार आहेत येणाऱ्या कालखंडामध्ये. तर मी लाडक्या बहिणीसाठी ही अतिशय चांगली माहिती होती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला निश्चित कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक करा. आमच्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.